मूर्तिजापूर शहरात शुक्रवारपासूनच नवदुर्गा व शारदा विसर्जन मिरवणुकीस सुरुवात होणार असून मिरवणूक मार्गावर C C T V camera, drone, C C T V van आदींच्या माध्यमातून लक्ष ठेवले जाणार आहे. तर नवदुर्गा विसर्जनामध्ये मूर्तिजापूर पोलीस उपविभागातील एकशे एकोणसाठ गावामधील चारशे सत्तावीस सार्वजनिक नवदुर्गा व शारदा मंडळाचा सहभाग राहणार आहे. तर अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे. मिरवणूक मार्गावर देखरेख ठेवण्यासाठी फिरते कॅमेऱ्यांची व्यवस्था करण्यात आल्याची माहिती अपर जिल्हा पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी यांनी मूर्तिजापूर येथील नगर परिषदेच्या सभागृहात आयोजित उपविभागीय स्तरीय शांतता समितीच्या बैठकीत बोलताना माहिती दिली आहे. तर यावेळी अपर जिल्हा पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी, मूर्तिजापूरचे उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार, नायब तहसीलदार रवींद्र राऊत, बांधकाम विभागाचे उपअभियंता राजेश नवलकर, शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक अजित जाधव, ग्रामीण पोलीस स्टेशनचे निरीक्षक श्रीधर गुट्टे, माणा पोलीस स्टेशनचे निरीक्षक गणेश नावकार, बोरगावचे निरीक्षक अनिल गोपाळ यांच्यासह पिंजर व बार्शी टाकळीचे ठाणेदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक, उपपोलीस निरीक्षक, शांतता समितीचे सदस्य, सार्वजनिक नवदुर्गा व शारदा उत्सव मंडळाचे सदस्य, महिला प्रतिनिधी व पत्रकार बांधव उपस्थित होते. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, satyaladhanews, Murtijapur.
Sir, अ, काय सांगाल, आज अ, या ठिकाणी मूर्तिजापूर उप- उपविभागाची शांतता समितीची बैठक संपन्न झाली, नागरिकांना अ, काय आवाहन कराल?
आता अ, दोन तारीखला स- दसरा धर्मचक्र परिवर्तन आणि तीन चार पाच तारीखला आपले मूर्तिजापूर शहरात अ, विसर्जन मिरवणूक आहे. त्या निमित्ताने आपण पोलीस विभाग आणि सर्व शासनाचे विभाग अ, मिळून शांतता कमिटी बैठक घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण नागरिकांना सांगतोय की पोलीस विभाग आपले पुढच्या तीन चार दिवसचे मोठे बंदोबस्तसाठी सर्व तयार आहे. म्हणजे त्या त्या सेन्सिटिव्ह स्पॉट नेमलेली आहे आणि आपण अ, सर्व दिपा सर्व विभाग सोबत संपर्कमध्ये आहे. अ, तसेच पीडब्ल्यू डी विभाग, अ, वैद्यकीय विभाग आणि उपविभागीय रेव्हेन्यूची विभाग, अ, ते सर्वांच्या संपर्कमध्ये आहे आणि काही अडचण अ, येणार नाही. आणि आपण विसर्जनची स्पॉटवर पण घाटला पण आपण अ, व्यवस्था केलेली आहे. अ, जसे भक्तांना काही अ, अडचण येऊ नका म्हणून. अ, तसेच आता अ, धर्मचक्र परिवर्तनचा दिवस पण मिरवणूक आणि अ, कार्यक्रम असतो, त्या कार्यक्रमासाठी पण आपण ट्रॅफिकची नियंत्रण वगैरे करणार आहे. त्याच्यासाठी पण आपण का, काही अडचण होणार नाही. फक्त नागरिकांना अ, चांगल्या पद्धतीमध्ये साजर करायचे ही आपल्याला विनंती आहे आणि पोलीस विभाग अ, नागरिकांची सहकार्यामध्ये नेहमी असतोय.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.